राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू पोर्तुगाल आणि स्लोवाकियाच्या दौऱ्यावर आज लिस्बन इथं पोर्तुगालचे राष्ट्राध्यक्ष मार्सेलो रेबेलो डी सौसा यांच्याशी शिष्टमंडळस्तरीय चर्चा. अमेरिकेच्या प्रतिआयात शुल्क धोरणाचे आशियाई शेअर बाजारात तीव्र पडसाद. मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक 2800 अंकांनी कोसळला तर निफ्टीत 879 अंकांची घसरण. चीनसारख्या राष्ट्रांसोबत असलेल्या वित्तीय तुटीमुळे प्रति आयात शुल्काचा निर्णय योग्य असल्याचा ट्रम्प यांचा पुनरुच्चार. शेअर बाजारांवरील परिणामांबाबत चिंतेचं कारण नसल्याचं केलं स्पष्ट. प्रमुख व्याजदर निश्चित करण्याच्या दृष्टीनं भारतीय रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण विषयक समितीची 3 दिवसांची बैठक आजपासून मुंबईत. केंद्रीय गृहमंत्री जम्मू आणि काश्मीरच्या दौऱ्यावर दहशतवादावर लवकरच नियंत्रण आणण्याचं दिलं आश्वासन. BSF border outpost विनयला भेट देऊन सुरक्षा व्यवस्थेचा घेणार आढावा. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान आज नंदुरबारच्या दौऱ्यावर शेती संबंधित संस्थांचं करणार उद्घाटन. निरोगी सुरुवात आशादायक भविष्य या संकल्पनेतून आज साजरा होत आहे जागतिक आरोग्य दिन. राज्यात आज विविध आरोग्य योजनांचा होणार आरंभ. नौदल कमांडर परिषद 2025च्या दुसऱ्या टप्प्याला आजपासून नवी दिल्लीत सुरुवात. महत्त्वाच्या सामरिक आणि प्रशासकीय मुद्द्यांवर चर्चा होणार. अर्जेंटिना इथं सुरू असलेल्या ISSF विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत 10 मीटर एअर रायफलमध्ये भारताच्या रुद्राक्ष पाटीलची सुवर्णपदकाची कमाई. आणि येत्या 3-4 दिवसात महाराष्ट्रासह देशाच्या विविध भागात कमाल तापमानात 2 ते 4 अंश सेल्सिअसनं वाढ होण्याची शक्यता. उत्तर भारतासह देशातील अनेक भागांसाठी तीव्र उष्णतेचा इशारा. नमस्कार, 11च्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो.